शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस चा निकाल कसा चेक करायचा, त्यासाठी मेरिट काय लागलेलं आहे, आपल्याला आपल्या जिल्ह्याचं आपल्या तालुक्याचं मेरिट किती लागलेलं आहे, आपल्या विद्यार्थ्याला किती मार्क्स आलेले आहेत हे आपण कसं बघायचं आहे. त्याचबरोबर त्याची जी काही डिजिटल प्रत आहे स्कॉलरशिपच्या सर्टिफिकेटची जी काही डिजिटल प्रत आहे ती आपण कशी घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपण बरेच दिवस झालं वाट बघतो स्कॉलरशिपचा अंतिम निकाल कधी लागणार आहे, तर अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. बघूया आपण त्याच्याबद्दलचं नोटिफिकेशन पहिल्यांदा. दिसते आपल्याला नऊ जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता हा निकाल जाहीर झालेला आहे. याच्यामध्ये टोटल माहिती आलेली आहे की इयत्ता पाचवीसाठी पाच लाख सहासष्ट हजार तीनशे अडुसष्ट मुलांनी फॉर्म म्हणजे नोंदवले होते. त्याच्यामध्ये उपस्थित होते पाच लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चार आणि त्याच्यामध्ये पात्र विद्यार्थी जे पास झालेले विद्यार्थी आहेत ते एक लाख तीस हजार आठशे सेहेचाळीस आणि ज्यांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे ते आहे सोळा हजार सहाशे त्र्याण्णव. तो पात्र विद्यार्थ्यांचं पर्सेंटेज आहे तेवीस टक्के. इयत्ता आठवीसाठी तीन लाख अठ्याहत्तर हजार मुलांनी जवळजवळ नोंदवले होते अर्ज, त्याच्यामध्ये पात्र झाले सात हजार पाचशे एकाहत्तर आणि त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती देऊन आली. इयत्ता आठवीसाठी तीन लाख अठ्याहत्तर हजार मुलांनी नोंदणी केली होती, त्याच्यापैकी पात्र झाले सतरा हजार पाचशे एकाहत्तर आणि त्याच्यामधून पंधरा हजार त्र्याण्णव मुलांना शिष्यवृत्ती मिळाली. आता ह्या शिष्यवृत्ती मिळालेली आहे यासाठी कट ऑफ किती लागलेला आहे आपण बघूया. पण कट ऑफ बघण्याच्या अगोदर आपल्याला ही जी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळालेली आहे तर ती कोणकोणत्या गटांमधून मिळते हे माहिती असणं आवश्यक आहे. यासाठी आपल्याला दिसतंय ह्यासाठी संच ई जे के याच्यामध्ये राष्ट्रीय ग्रामीण, ग्रामीण सर्वसाधारण, सर्वसाधारण. तो बऱ्याच मुलांना यावर्षी खूप चांगले मार्क्स आहेत पण तरी त्यांना शिष्यवृत्ती मिळाली नसेल, कारण शिष्यवृत्ती संच हे लिमिटेड आहेत आणि ते किती आहेत हे पण आपल्याला दिलेले. त्यामध्ये मंजूर संच तीनशे चाळीस आहेत राष्ट्रीय ग्रामीणला आणि त्याच्यामधून दिलेली विद्यार्थी संख्या बरोबर तीनशे चाळीस, प्रत्यक्षात संचधारक विद्यार्थी संख्या तीनशे चाळीस. अशा प्रकारे आपल्याला जे मंजूर संच आहेत त्याचप्रमाणे तेवढ्याच विद्यार्थ्यांना दिले. साधारण सोळा हजार सहाशे त्र्याण्णव एकूण मंजूर संच आहे, त्यापैकी पंधरा हजार त्र्याण्णव विद्यार्थ्यांना हे त्यानुसार मिळाले त्या त्या कॅटेगरीनुसार. त्याच्या ग्रामीण सर्वसाधारण, ग्रामीण अनुसूचित जाती, ग्रामीण भूमी शेतमजूर, ग्रामीण आदिवासी एवढे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. आता वेबसाईटवरती आपण जाऊया आणि वेबसाईटवरती आपल्याला निकाल जो पाहायचा त्याच्यामध्ये अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी आपल्याला लॉग इन करून चेक करता येणार आहे. गुणवत्ता यादी त्याच्यामध्ये राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय आपण पाहू शकणार आहे. त्याचबरोबर शाळांची माहिती जिल्हानिहाय, तालुकानिहाय त्यांचा रिझल्ट आपल्याला पाहिले माहिती होईल. आणि संचनीय आहे कट ऑफ म्हणजे जो आता आपण कॅटेगरीज पाहिल्या की ज्या कॅटेगरीमधून प्रत्येकाला शिष्यवृत्ती मिळालेली आहे त्या कॅटेगरीची जिल्हानिहाय आणि तालुक्यानिहाय यादी आपण पाहूया. त्याचबरोबर महत्वाची गोष्ट, आता आपल्याला या शिष्यवृत्ती जे, जे काही सर्टिफिकेट आहे शिष्यवृत्ती सर्टिफिकेट आपल्याला त्याची डिजिटल प्रत स्कूलमधून उपलब्ध होणार आहे. त्यासाठी आपण स्कूलला त्याची मागणी करू शकता, तर आपल्याला स्कूलमधून याची डिजिटल कलरमध्ये प्रिंट उपलब्ध होऊ शकते. तर ही जी वेबसाईट आहे एक्झाम काउन्सिल ही आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये पण आहे, आपल्याला याच्यावरती यायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंतिम निकाल इथं विद्यार्थ्यांसाठी पाहायचंय आपल्याला. तर याच्यामध्ये दिसतं आपल्याला एंटर सीट नंबर आणि Mother's Name आपल्याला टाकायचे विद्यार्थ्यांना, या ठिकाणी आपल्याला निकाल पाहता येणार आहे. आता यासाठी आपल्याला कट ऑफ पाहायचं आहे की जिल्हा म्हणजे कशा प्रकारे त्याचे कट ऑफ लागले, त्यामध्ये गुणवत्ता यादीवर आपल्याला क्लिक करायचंय. त्याच्यामध्ये दिलेले पाचवी आणि आठवी, त्यामध्ये राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय. आपण बघूया पहिल्यांदा राज्यस्तरीयमध्ये जाऊया. त्याच्यामध्ये तीन विभाग दिले, ग्रामीण विभाग, शहरी विभाग आणि सीबीएसई आणि आयसीसी. तो आपला जो विभाग आहे ग्रामीण असेल, शहरी असेल, त्या पद्धतीने आपण निवडायचं. आपण ग्रामीण विभाग बघूया. तर ही राज्यस्तरीय यादी आहे ग्रामीण विभागाची. त्याच्यामध्ये दिसते आपल्याला की हायेस्ट पर्सेंटेज म्हणजे टोटल जेवढे काही मुलांचे मार्क्स होते आणि त्याच्यामधून काही प्रश्न कट केले गेले होते जे चुकीचे असतील, त्या उर्वरित मार्कांचे पर्सेंटेज दिसते आपल्याला नाईन्टी एट पर्सेंटेजचा विद्यार्थी आहे कोल्हापूरमधून. आणि त्याच्या खाली जर आपण आलो सगळ्यात खाली तर नाईन्टी टू पर्सेंटेज पर्यंत, म्हणजे जवळजवळ हा टू सेव्हन्टी टू सेव्हन्टी फाईव्हच्या पुढे हा कट ऑफ मुलांचा लागलेला आहे. तो कट ऑफ हा जास्त लागलेला आहे. आता आपण येऊया शहरी विभाग अर्बनकडे. तो राज्यस्तरीय यादी शहरी विभागामध्ये आपल्याला जे दिसत आहे त्याच्यामध्ये नाईन्टी एट पर्सेंट हायेस्ट विद्यार्थी आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण बघूया नाईन्टी, तो हा सुद्धा कट ऑफ जवळजवळ दोनशे सत्तरच्या पुढचा हा कट ऑफ आहे. तो खूपच कट ऑफ यावर्षी जास्त हायर मुलांचे मार्क्स खूप चांगले आलेले. तो अशा प्रकारे आपल्याला गुणवत्ता यादी चेक करता येणार आहे. आता आपल्याला बघायचं की आपल्याला संचनीय आहे कट ऑफ किती लागलेला आहे ते पण आपल्या तालुक्यामध्ये. तर आपल्याला या ठिकाणी यायचे संचनीय आहे कट ऑफ इयत्ता पाचवी, तर हे जिल्हा वाईज आहे. त्याच्यामध्ये दिसते आपल्याला हे जे संच आहेत राष्ट्रीय ग्रामीण सर्वसाधारण मुले मुली सर्वसाधारण मुली मार्ग मागासवर्गीय मुले मुली मागासवर्गीय मुली ग्रामीण सर्वसाधारण, याच्यामध्ये आपल्याला दिसते जिल्हा वाईज दिसते. त्याच्यामध्ये पुणे मध्ये किती कट ऑफ लागलेला आहे, अहिल्यानगरमध्ये किती लागलाय, सोलापूरमध्ये किती लागलाय, नाशिकमध्ये किती लागलाय, धुळे, जळगाव, नंदुरबार, कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी. आपल्याला हा जिल्हा वाईज कट ऑफ या ठिकाणी संचनीय आहे या ठिकाणी मिळणार आहे बघायला की आपल्या जिल्ह्यासाठी किती लागलाय. आता आपल्याला चेक करायचं आपल्या तालुक्याला किती लागलाय. तर आपल्याला आपल्या तालुक्यामधून जे स्कूल्स आहेत त्याच्यामधून किती विद्यार्थी बसलेले आहेत, त्यांना किती जणांना स्कॉलरशिप मिळाले हे जर माहिती काढायची असेल तर आपला शाळा सांख्यिकीय माहितीमध्ये जायचं. आता समजा पाचवीमध्ये आपण गेलो, याच्यामध्ये आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. समजा आपण अमरावती निवडला, त्यानंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे. त्याच्यामध्ये तालुका आहे, समजा आपण चांदूर तालुका निवडला आणि सबमिट केलं इथं, तर आपल्याला समजणार की अमरावती चांदूर तालुक्यामधून जे स्कूल आहे, स्कूल त्याच्या प्रत्येक स्कूलनुसार दिसते की टोटल रजिस्ट्रेशन किती झाले, प्रेझेंट किती होते, पात्र किती ठरले, त्याच्यामध्ये स्कॉलरशिप किती जणांना मिळाली, ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते की कोणत्या स्कूलमधून किती मुलं होल्डर आहे स्कॉलरशिप होल्डर. तो तालुका निहाय संच कट ऑफ हा इयत्ता आठवीसाठी पण आपल्याला मिळणार आहे. तो इयत्ता आठवीचा हा तालुकानुसार आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही तालुके आहेत आणि त्यांचा संचनीय कट ऑफ किती इयत्ता आठवीसाठी हा दिलेला आहे, इयत्ता पाचवीसाठी आपल्याला जिल्हा निहाय दिलेला आहे. या वर्षीचा हा स्कॉलरशिपचा निकाल कसा पाहिजे आपण पाहिलेले आहे. या वेबसाईटची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. तो विद्यार्थ्यांचं मेरिट हे हाय गेलेलं आहे. टोटल शिष्यवृत्तीची संख्या आणि मिळालेल्या मुलांची संख्या, तर ही जी संच आहे शिष्यवृत्ती संच एकूण, तर हे कमी पडत आहे का, तुम्हाला काय वाटतं आपण कमेंट करू शकता. कारण जेवढे शिष्यवृत्ती संख्या आहेत आणि मुलांचे जेवढे स्कोर आले तो बऱ्यापैकी अजून मुलं शिल्लक आहेत की ज्यांना चांगले मार्क्स आलेले आहेत, परंतु त्यांच्या एजमुळं किंवा खूपच मुलं त्यांच्या पुढे आहेत बाकीच्या दृष्टिकोनातून क्रायटेरियामधून आणि त्यांच्या त्यांना मार्क्स पडलेले पण तरी त्यांना शिष्यवृत्ती नाही मिळाली. तर शिष्यवृत्ती संख्या ही अजून वाढवायला पाहिजे का, तर आपल्याला काय वाटतं आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच कमेंट करा. आपण डिटेलमध्ये पाहिलेले की कशा प्रकारे सगळ्या गोष्टी आपल्याला चेक करायच्या आहेत, आपला कट ऑफ चेक करायचा आहे, जिल्हानिहाय, तालुकानिहाय, आणि ह्या सर्व गोष्टी नवोदय विद्यालय, सैनिक स्कूल स्कॉलरशिप या सर्व गोष्टींची आपले ऑनलाईन लाईव्ह क्लास आपल्या युट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जर आपण केला तर पाहायला मिळतील. आपण इतरांना अशा गोष्टी शेअर करू शकता. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.